मंडळी, काही दिवसांपूर्वी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनादिवशी शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीच्या युतीची घोषणा झाली आणि त्या दिवसापासून महाराष्ट्रात राजकीय चर्चांना वेग आला. कारण वंचितला 2019 साली महाराष्ट्रात एकही जागा जिंकता आली नसली तरीही तो मोठ्या प्रमाणावर उपद्रव मूल्य असणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. त्याचं कारण म्हणजे 2019च्या निवडणुकीत वंचित फॅक्टरमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला फार मोजक्या जागा जिंकता आल्या होत्या. त्यावेळी वंचित भाजपची बी टीम आहे का अशाही चर्चा झाल्या होत्या. पण सध्या वंचितनं फक्त शिवसेनेसोबतच आघाडी केली आहे. इंडिया आघाडीमध्ये मात्र त्यांना अजूनही स्थान मिळालेलं नाहीये. म्हणूनच ठाकरे आणि वंचित एकत्र आले तर ठाकरे गट 3 तर वंचितही 3 जागा जिंकू शकतं असं बोललं जात आहे. पण मग नेमक्या कोणत्या आहेत त्या जागा हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहित आहे आपला विषयच भारी. तर बघा, ठाकरे आणि वंचित एकत्र येऊन जिंकू शकतात अशी पहिली जागा आहे अमरावतीची. मंडळी, 2019 मध्ये इथं राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवणाऱ्या नवनीत राणा यांनी शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांचा 36,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात वंचितचे उमेदवार गुणवंत देवपारे यांनी निर्णायक अशी 65,000 मतं मिळवली होती आणि ते अडसूळांच्या पराभवाला कारणीभूत ठरले होते. आता इथल्या 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे आमदार आहेत, तर 2 ठिकाणी स्वतः बच्चू कडू पकडून प्रहार पक्षाचे 2 आणि एक अपक्ष रवी राणा असे टोटल 6 आमदार आहेत. यावेळी इथं नवनीत राणा या भाजपाकडून लढण्याची शक्यता वर्तवली जाते, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा चेहरा मात्र अद्याप ठरलेला नाही. आता महाविकास आघाडीने तर वंचितचे दरवाजे जवळपास पूर्णपणे बंदच केलेले आहेत. मग ठाकरे गट इथून नवनीत राणांविरुद्ध निश्चितच फुल ताकद लावेल, पण त्यांचा उमेदवार मात्र कोण असणार हा मोठा प्रश्न आहे. पण मग जर दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाने ही जागा वंचितला सोडली तर इथली ठाकरे गटाची ताकद ही वंचितला मिळू शकते. आता ठाकरेंसोबतच जर काँग्रेस राष्ट्रवादीची सुद्धा अपेक्षित साथ मिळाली तर मग ही जागा वंचित काबीज करू शकतं. पण त्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीची तर काय भूमिका असणार आहे हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण पक्षीय बलाबल बघता इथं एकट्या काँग्रेसचेच 3 आमदार आहेत. आता अर्थातच अमरावतीचं तिकीट त्यांना मिळावं असा काँग्रेसचा सूर आहे. बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे इथून इच्छुक उमेदवार आहेत, कारण अमरावती हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानण्यात येतो. अगदी माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील याही याच मतदारसंघातून कधी काळी उभ्या होत्या. आता या व्यतिरिक्त प्रहारच्या बच्चू कडू यांची भूमिका सुद्धा इथून महत्त्वाची असणार आहे, कारण ते स्वतः धरून त्यांचे 2 आमदार या मतदारसंघामध्ये आहेत. पण एकूणच बघायला गेलं तर ठाकरे आणि वंचित इथे एकत्र आले आणि काँग्रेस राष्ट्रवादीची त्यांना साथ मिळाली तर अमरावतीची जागा ही ठाकरे किंवा वंचित जिंकू शकतं असं बोललं जात आहे.
पण वंचितनं जर ही निवडणूक वेगळी लढवली तर ती कोणाच्या पथ्यावर पडणार, महायुती की आघाडी, हे सांगणं कठीण आहे. कारण अशा वेळी महाविकास आघाडी वंचितच्या विरोधात आपला उमेदवार देईल आणि अशा वेळी मग ठाकरे गट वंचितला साथ देईल का मविआला, हे आपल्याला येत्या काळात पाहावं लागेल. आता यानंतर पुढची जागा आहे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची. तर बघा, 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेत नव्यानं अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात शिवसेनेचे धैर्यशील माने 2019च्या निवडणुकीत खासदार म्हणून निवडून आले, पण नंतर त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. खरं तर शिवसेनेचा पारंपरिक मतदार इथं मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळेच 2019 मध्ये इथे आपला खासदार निवडून आला असल्याचं सांगत उद्धव ठाकरे गट या जागेवर दावा ठोकतोय. आता या मतदारसंघातील मागच्या 3 निवडणुकांच्या निकालांचा आढावा घेतल्यास 2009 आणि 2014 मध्ये इथून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी विजयी झाले होते. 2009 मध्ये राजू शेट्टी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या निवेदिता माने यांचा पराभव केला होता. त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राजू शेट्टींचा पक्ष शिवसेना आणि भाजपा यांच्या महायुतीमध्ये दाखल झाला होता. त्यावेळी राजू शेट्टी यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कलाप्पा आवाडे यांचा तब्बल 1,77,000 मतांनी पराभव केला होता. मात्र पुढच्या काही काळातच राजू शेट्टी हे महायुतीची साथ सोडून काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीमध्ये सहभागी झाले. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीत इथली समीकरणं पुन्हा बदलली होती. महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेला होता. तर निवडणुकीच्या तोंडावर माजी खासदार निवेदिता माने यांचे पुत्र धैर्यशील माने यांनीही शिवसेनेत प्रवेश केला होता. तर राजू शेट्टी हे आघाडीचे उमेदवार म्हणून तेव्हा उभे होते. त्यावेळी राजू शेट्टी यांची तिथून विजयी हॅट्रिक करण्याची संधी हुकली. धैर्यशील माने यांनी तेव्हा राजू शेट्टी यांचा 96,000 मतांनी पराभव करत 2009 साली आईच्या झालेल्या पराभवाचा बदला घेतला होता. तेव्हा MIMच्या अस्लम सय्यद यांनी घेतलेली 1.25 लाख मतं राजू शेट्टींच्या पराभवाला खूप मोठ्या प्रमाणावर कारणीभूत ठरली होती. आता 2024 मध्ये धैर्यशील मानेंसमोर राजू शेट्टी यांचं कडवं आव्हान असेल असं मानलं जात होतं. पण राजू शेट्टींनी ही निवडणूक महाविकास आघाडीमधून लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतून आता ठाकरे गटानं इथून दावा ठोकला असला तरी त्यांचा उमेदवार कोण असणार आहे हा प्रश्न आहेच. पण जर ठाकरे गटाने इथून उमेदवार उभा केलाच तर मग वंचितची इथली निर्णायक मतं ही ठाकरे गटाला मिळू शकतात आणि परिणामी ते या जागेवर जिंकू शकतात. पण ठाकरे गटानं जर ही जागा वंचितसाठी सोडली तर मग काँग्रेस आणि शरद पवार गटाची भूमिका इथं महत्त्वाची असणार आहे, कारण काँग्रेस आणि शरद पवार गटाची ताकद या मतदारसंघात लक्षणीय आहे. काँग्रेसचे राजू आवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील आणि मानसिंग नाईक हे 3 आमदार या मतदारसंघामध्ये मविआसोबत असतील.
आता इथूनही जर वंचितनं सेपरेट लढायचं ठरवलं तर मग याचा फटका महायुतीला बसू शकतो, कारण भाजपला इथं मर्यादा आहेत. शिवसेनेचीही 2 शकलं पडल्यामुळे शिवसेनेचा मतदार सुद्धा इथं विभागणार आहे. एकूणच वंचित इथून सेपरेट उभा राहिल्यास त्याचा फटका इथं महायुतीलाच बसू शकतो असं बोललं जात आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे बुलढाणा. बुलढाण्यात शिंदे गटात असलेले प्रतापराव जाधव हे खासदार आहेत. या अगोदर प्रतापराव जाधव ह्या मतदारसंघातून सलग 3 वेळा निवडून आले आहेत. प्रतापराव जाधव यांनी 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा 1,33,000 मतांनी पराभव केला होता. पण इथंही वंचितच्या उमेदवारानं केलेलं मतविभाजन निर्णायक ठरलं होतं. इथले वंचितचे उमेदवार बळीराम शिरस्कर यांनी तब्बल 1,72,000 मतं इथं मिळवली होती. जर इथं वंचितच्या उमेदवारानं मतविभाजन घडवून आणलं नसतं तर प्रतापराव जाधव यांना 2019ची निवडणूक जड गेली असती असं बोललं जातं. कारण शिरस्कर यांनी तब्बल 15% मतं खेचल्यानं प्रतापराव जाधव यांचा विजय सोपा झाला होता. पण इथंही जर ठाकरे आणि वंचित एकत्र लढले तर मग कदाचित इथलं चित्र वेगळं असू शकतं, कारण ठाकरे गटाने या मतदारसंघावर दावा ठोकलाय. नुकतंच शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या या बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा आढावा उद्धव ठाकरे यांनी घेतलाय. माझ्यासोबत राहिलेल्या निष्ठावंतांनी आपला बालेकिल्ला शाबूत ठेवा असा आदेश उद्धव ठाकरेंनी बैठकीत पदाधिकाऱ्यांना दिल्याचं समजतंय. इंडिया आघाडीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा आपला पक्ष लढवणार आहे. शिंदेसोबत गेलेल्या खासदार प्रतापराव जाधव यांचा पराभव करा आणि या बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात आपलाच उमेदवार निवडून आणा असाही आदेश ठाकरेंकडून आपल्या पदाधिकाऱ्यांना दिला गेला आहे. इथल्या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 3 ठिकाणी भाजपा तर 2 ठिकाणी शिंदे गटाचे आमदार आहेत, तर एक आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. त्यामुळे इथंही महायुतीचं पारडं काहीसं जड आहे. त्यामुळे प्रतापराव जाधव हे विजयी चौकार ठोकण्याच्या इराद्यानं लोकसभेच्या मैदानात उतरतील अशी शक्यता आहे. त्याच पार्श्वभूमीवर ठाकरे गट आणि वंचित हे एकत्र आल्यास ते महायुतीला टक्कर देऊ शकतात असं सांगितलं जातंय. अन्यथा दोघांमध्ये मतविभाजन होऊन त्याचा फायदा पुन्हा एकदा हा महायुतीच्याच उमेदवाराला होऊ शकतो. पण त्यासाठी काँग्रेस आणि शरद पवार गटाची ताकद वंचित आणि ठाकरेंच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. अशावेळी काँग्रेस राष्ट्रवादीची भूमिका इथं निश्चितच महत्त्वाची असणार आहे. पण जर अशा वेळी इथून वंचित सेपरेट उभं राहिलं तर मग महाविकास आघाडी दुसरा उमेदवार देऊ शकतं आणि त्याचा फायदा मात्र हा महायुतीला होऊ शकतो. तसेच जर वंचितचा उमेदवार इथून उभा राहिला तर ठाकरे गटाची भूमिका काय असेल हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. आता या व्यतिरिक्त अशा काही जागा आहेत जिथं ठाकरे गटाची वंचितला साथ मिळू शकते, जसं की अकोला, सोलापूर आणि शिर्डी. आता अकोल्यातून जर प्रकाश आंबेडकर उभे राहिले तर त्यांना इथून निवडून येण्यासाठी ठाकरे गटाची साथ अपेक्षित असणार आहे. आता अकोला हा काही काळ काँग्रेसचाही बालेकिल्ला राहिलेला आहे, त्यामुळे मविआकडून काँग्रेस या मतदारसंघावर दावा ठोकण्याची शक्यता आहे. पण दुसऱ्या बाजूला प्रकाश आंबेडकरांनी आपला प्रचार करायला सुरुवात केली. पण मग अशा वेळी ठाकरे गट वंचित सोबत युती धर्म पाळणार की काँग्रेस सोबत हा खूप मोठा प्रश्न आहे. कारण अकोल्यातलं सोशल इंजिनिअरिंग हे गेल्या निवडणुकीत भाजपच्या पथ्यावर पडलेलं होतं.
पण यावर्षी शिवसेना आणि मविआची साथ मिळाली तर प्रकाश आंबेडकर निवडून येऊ शकतात. पण या मतदारसंघात सध्या भाजपचंच पारडं जड आहे हे विसरून चालणार नाही, कारण इथल्या 4 मतदारसंघांवर त्यांचे आमदार आहेत. बाकी एका ठिकाणी काँग्रेस तर एका ठिकाणी ठाकरे गटाचा आमदार आहे. त्यामुळे ठाकरे गट आणि मविआची अपेक्षित साथ मिळाली तर प्रकाश आंबेडकर इथून निवडून येऊ शकतात. पण जर काँग्रेसने इथून आपला उमेदवार उभा केला तर कदाचित ते भाजपच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे आणि पुन्हा एकदा 2019चीच पुनरावृत्ती होऊ शकते. यानंतर सोलापूरचा विचार आपण केला तर गेल्या वेळेस प्रकाश आंबेडकर इथून उभे राहिले होते. त्याचवेळी धार्मिक मतांची जुळवाजुळव करण्यासाठी भाजपनं अक्कलकोट इथल्या गौडगाव मठातल्या महाराज डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना तिकीट दिलं होतं. लिंगायत समाजावर मोठा पगडा असलेल्या स्वामींनी या निवडणुकीत अनुभवी सुशील कुमार शिंदे यांना पराभवाचा धक्का दिला. पण सोलापूरमध्ये मुस्लिम आणि दलित बांधवांचं सुद्धा प्रमाण मोठं आहे. 2019च्या निवडणुकीत यापैकी काही मतदान विभागलं जाऊन ते वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांना मिळालं होतं आणि तिथं स्वामींचा विजय सोपा झाला होता. पण विद्यमान खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर स्वामी हे खोटं जात प्रमाणपत्र सादर केल्याच्या चौकशीत सापडले असल्यामुळं त्यांचा मतदारसंघातील वावर कमी झाला आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत इथला भाजपचा लोकसभेचा उमेदवार कोण असेल हा प्रश्न आहे. लिंगायत समाजाच्या पाठिंब्यासाठी विजय देशमुखांचं नाव दबक्या आवाजात चर्चेत आहे. पण यावेळी शिवसेनेची ताकद तितक्याशा प्रमाणात इथं भाजपसोबत नसणार आहे. त्यामुळं वंचित फॅक्टर यावेळेस काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांच्या पथ्यावर पडू शकतो असं बोललं जात आहे, कारण इथली मुस्लिम आणि दलित मतं निर्णायक आहेत. एकूणच संपूर्ण मतदारसंघाचा विचार केला तर भाजप थोडं वरचढ आहे, पण इथं काटेकी टक्कर होऊ शकते असं बोललं जात आहे. आणि वंचितसाठी महत्त्वाचा असणारा शेवटचा मतदारसंघ आहे शिर्डी. म्हणजे या मतदारसंघातील खासदार सदाशिवराव लोखंडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांचे नाव ठाकरे गटाकडून पुढे आलं आहे. 2009ला वाकचौरे यांनी रामदास आठवले यांचा पराभव केला होता. पण ठाकरेंकडून यावेळी वंचितसाठी हा मतदारसंघ सोडून इथं प्रकाश आंबेडकर विरुद्ध रामदास आठवले अशी लढत होऊ दिली जाऊ शकते अशी काही ठिकाणी चर्चा आहे. बाकी मूळचे काँग्रेसी असलेले पण सध्या ठाकरे गटात असलेले भाऊसाहेब कांबळे हे इथून चर्चेत आहेत. एकूणच ह्या अशा काही जागा आहेत जिथं ठाकरे प्लस वंचित हा फॉर्म्युला सक्सेसफुल होऊ शकतो, पण त्यासाठी तिथली काँग्रेस आणि राष्ट्रवादीची भूमिका महत्त्वाची असणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, ठाकरे आणि वंचित एकत्र आले तर ते या जागांवर विजयी होऊ शकतात का? अशावेळी काँग्रेस आणि शरद पवार गटाची काय भूमिका असेल? शरद पवार गट आणि काॅंग्रेसला वगळून ठाकरे प्लस वंचित हा फॅक्टर राज्यात विनिंग फॉर्म्युला देऊ शकतो का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.